I News.
प्रबळ इच्छाशक्ती असल्यास मनुष्य कधीही अपयशी होत नाही. थांबायचं नाही, अडथळ्यांना सामोरे जाऊन यशस्वी व्हायचं असतं, असे प्रतिपादन बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी केले. बागलाण एज्युकेशन सोसायटीच्या बेस्ट इंग्लिश मीडियम स्कूलच्या आंतरशालेय वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी चावडे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विश्वास मामा चंद्रात्रे, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिभा चावडे, संस्थेचे उपाध्यक्ष जिभाऊ सोनवणे, नितीन चंद्रात्रे, सचिव अनिल राका, संजय ब्राह्मणकर, राजेंद्र भांगडिया उपस्थित होते. प्रारंभी तहसीलदार चावडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि क्रीडा ज्योत पेटवून स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. यावेळी धावणे, रस्सीखेच, रिले रेस आदींसह इतर खेळांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विजयी विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना चावडे म्हणाले की, जीवनात खेळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते. खेळाडू कधीही आळशी होत नाही. खेळामुळे अनेकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर मान मिळवून दिला आहे. म्हणून प्रत्येकाने शालेय जीवनात खेळामध्ये सहभागी व्हावे, असेही त्यांनी सांगितले.
Firstly, I officially announce that the inauguration of your annual sport day is now done. Actually, I was not expecting such a huge, spectacular and amazing performances and atmosphere here, actually, because I thought this is rural area and the English medium school, there would be some one or two grounds and some students would be eager to show their performances. I have just to go and start the game, but just amazing. And it is so amazing that even rain is eager to present here. So <laughs> just a moment before he arrived here and he thought that no, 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 it is not good to be here and let the students play their game. So he just registered his presence and went. So this is very good thing for you all. You all are lucky students for having such a beautiful atmosphere to learn, some greenery around, big grounds, good buildings, labs, and even a computer lab is very fulfilled with many apparatus and PCs.
And I experienced when we are taking our training of elections here, we have conducted some training in that hall, and thanks Sir Chandratre sir and their whole team for their help in election meetings and trainings. Once you might have heard about Socrates. You know Socrates, Shakespeare, Thomas Hardy? Okay, that is wonderful things that you know these people. Socrates once said, "It is better to be a man dissatisfied than a pig satisfied." So I want you don't be the pig satisfied, but be a hungry hearted and dissatisfied man. These are the things which are shaping our lives to make a complete man or to express the fulliness which is already hidden in our hearts. And these type of extracurricular activities are always helping us making a complete man within us. Even Swami Vivekananda says, there is a God in every person. We have to remove the unnecessary part and the God himself will be come out of us. जे पालक या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्यासाठी मी सांगेन सर्वांना समजेल अशा भाषेत की ह्या अशा प्रकारच्या संधी आपल्या आत लपलेल्या ब्रह्माला परिपूर्णपणे प्रकटीकरणासाठी मदत करत असतात, असं स्वामी विवेकानंद म्हटले आहे. त्यांचं ॲक्च्युली वर्ड टू वर्ड वाक्य असं आहे जे त्यांनी राजयोग नावाच्या ग्रंथाच्या पहिल्या पानावर लिहिलेले की प्रत्येक जीव हा अव्यक्त ब्रह्म आहे आणि योग, कर्म, प्रेम, भक्ती, ध्यान कोणत्याही मार्गाने का होईना पण तुमच्या आत लपलेल्या या ब्रह्माचं प्रकटीकरण करण्यासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. इंग्लिशमध्ये त्याचं रूपांतर असं होईल की every soul is potential divine. By any means you have to express its divinity from you. त्यामुळे आपल्या आत जे दडलेले त्याला बाहेर काढण्यासाठी जे नाना प्रकारच्या गोष्टी आपण करतो त्यातली एक गोष्ट हे तुम्ही जे करता आहात ते आहे. तुमची ॲक्टिव्हिटी फक्त फिजिकल नाही आहे, कारण फिजिकल असती तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं ती करत असता, परंतु तुम्ही एकत्र आला, सिंक्रोनाइज झाला, डिसिप्लिन दाखवली, शिस्त ज्याला म्हणता येईल मराठीमध्ये, आणि हे जे संचलन केलं, this march past represents the communication, the unity आणि हा जो बॅलन्स आहे हा तुम्ही या ठिकाणी व्यक्त केला. सातत्यानं स्वतःला प्रेरणा देत आपल्याला पुढं जावं लागतं आणि मग यश मिळतं की अपयश मिळतं याचा विचार न करता आपण ज्यावेळेला अशा पद्धतीने कामाला लागतो त्यावेळेला यश आपल्यापर्यंत येण्यापासून कधीही थांबू शकत नाही. शेक्सपियरचं एक वाक्य आहे, "Not failure but low aim is crime." तुम्ही फेल्युअर झालात हा काही गुन्हा नाही आहे, पण तुमचं ध्येय छोटं होतं, क्षुद्र होतं, किरकोळ होतं, हा मात्र गुन्हा आहे. त्यामुळं always keep yourself high like that flame which represents the positivity within us, and the balloons we have flown in the air were the token of our hopes, and always keep them high. एक शायर असं म्हणतो की खुद को इतना भी मत बचाया कर, खुद को इतना भी मत बचाया कर, बारिश हो रही हो तो भीग जाया कर. चांद लाकर कोई नहीं देगा. खुद को इतना भी मत बचाया कर, बारिश हो रही हो तो भीग जाया कर, चांद लाकर कोई नहीं देगा, अपने चेहरे से जगमगाया कर. दर्द हीरा है, दर्द मोती है. रडत बसू नका, दुःख आहे प्रत्येकाला आहे. दर्द हीरा है, दर्द मोती है, दर्द आंखों से मत बहाया कर. और कौन कहता है दिल मिलाने को, कौन कहता है दिल मिलाने को, कम से कम हाथ तो मिलाया कर. Be a sportsman. Alfred Lord टेनिसनची एक सुंदर कविता होती आम्हाला अभ्यासक्रमामध्ये, युलिसिस नावाची. ह्या युलिसिस हे एक ग्रीक महाकाव्याचा भाग आहे. जसं आपल्याकडं रामायण आहे, महाभारत आहे, तसं ग्रीकचं एक महाकाव्य आहे, त्याचा पार्ट आहे तो युलिसिस. त्यात तो एक हिरो आहे, म्हणजे पात्र त्याचं. The central idea of this poem is to keep always fighting. 70-75 वर्षाचा एक वॉरियर आहे ज्याने खूप साऱ्या लढाया जिंकलेल्या आहेत आणि त्या लढाया जिंकून इथाका नावाच्या त्याच्या छोट्याशा बेटावर तो त्या नगरीमध्ये आलेला आहे. आणि तिथं आल्यावर तिथले जे सामान्य माणसं आहेत ते त्याचा जय जयकार करताय, स्त्रिया, मुलं, म्हातारी माणसं, आणि ते त्याला राजा म्हणून त्याची मिरवणूक काढतायत, त्याला घोषित करताय की तू फार पराक्रम केला आहे आणि आता तू आराम कर. तो आराम करायला सुरुवात करतो, परंतु आयुष्यभर त्याच्या धमन्यांमधलं रक्त जे उसळ्या मारत होतं, the heroic deeds he was having, त्याच्या पराक्रमाच्या त्या कथा त्याला वारंवार आठवत आहेत. आणि मग 2-3 दिवस होतात आणि तो मात्र तिथं कंटाळू लागतो आणि मग ती कविता सुरू होते. तो म्हणतो, हे सगळं लिथार्जी, हा आळस, हे असं डल जीवन मला मान्य नाही की लोक माझा जे जे काय करताय, दारू पिताय, मजा मारताय, हे नाही माझं आयुष्य. माझं आयुष्य हातात तलवार घेणं आहे, ती होडी काढणं आहे, ते समुद्रात फेकून दूरच्या प्रवासाला निघणं आहे, पराक्रम गाजवणं आहे आणि वेगवेगळ्या राज्यांचा पराभव करून पुरुषार्थ गाजवणं. आणि म्हणून मी जरी म्हातारा झालो असलो तरी माझं रक्त मला अशा प्रकारचं आयुष्य आरामाचं जीवन जगण्यापासून परावृत्त करत आहे, ते मला नको आहे. त्याच्या कवितेच्या काही ओळी सांगून मी थांबणार आहे, अजून एक दोन ओळी सांगून. It little profits that an idle king by the still hearth among these barren crags. Matched with an aged wife, I meet and dole unequal laws unto savagery that hoard and feed and sleep and know not me. I cannot rest from travel, I will drink like to the lees old times I have enjoyed. And this great spirit yearning in desire to follow knowledge like a sinking star beyond the utmost bound of human thought. Made weak by time. Time म्हणजे काळ, काळाने आम्हाला आता दुर्बल बनवलेलं आहे म्हातारपणामुळं. Made weak by time but strong in will, but my will is strong. इच्छाशक्ती माझी दांडगी आहे. Made weak by time but strong in will to fight, to seek, to strive but not to yield. काही झालं तर मी याला शरण जाणार नाही. आणि मग तो आपली होडी काढतो, त्या समुद्रात फेकतो आणि पुन्हा नव्या प्रवासाला लागतो. हाच प्रवास तुम्हाला आता सुरू करायचा आहे तुमच्या आयुष्याचा. आणि हे लक्षात ठेवायचं आहे की कधीही आपल्याला थांबायचं नाही, कधीही आपल्याला यील्ड व्हायचं नाही. आणि शेवटचा एक शेर सांगतो की तुमच्या मार्गामध्ये खूप सारे अडथळे येतील, पण तुम्ही घाबरू नका, तुमचा हौसला बुलंद ठेवा. कभी महक बनकर गुलों से उड़ते हैं, कभी महक बनकर गुलों से उड़ते हैं, कभी धुआं बनकर पर्वतों से उड़ते हैं. ये कैचिया हमें उड़ने से क्या रोकेगी, ये कैचिया हमें उड़ने से क्या रोकेगी, हम परों से नहीं हौसलों से उड़ते हैं. आणि हे these long roads and big hills and every barrier in your way, be there, stand there and tell them, बहुत गुरूर है रस्तों को अपनी लंबाई पर, बहुत गुरूर है रस्तों को अपनी लंबाई पर, लेकिन वो मेरे कदमों का मिजाज नहीं जानते. वो जानते नहीं कि मेरे कदम वो है जो हिमालय को भी लांघ कर जा सकते हैं. इसी जज्बे को अपने दिल के अंदर रखिए और आगे चलते रहिए. आणि आता आपल्या देशाची जी फार पुरातन सुंदर भाषा आहे, तिने मी माझा शेवट करतो, भाषणाचा शेवट करतो. संस्कृत. उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि मनोरथे, नहि सुप्तस्य सिंहस्य मुखे प्रवेशंती मृगाः. जे कार्य करत असतात तेच पराक्रम करतात, तेच यशाला प्राप्त होतात. सिंह सिंह जरी असला तरी तो जर आळशासारखा गुहेत बसून राहिला तर हरण काय स्वतःहून त्याच्या तोंडामध्ये जाणार नाही. नाही सुप्तस्य सिंहस्य प्रवेशंती मुखे मृगाः. धन्यवाद. Thank you.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष विश्वास चंद्रात्रे यांनी संस्थेच्या प्रगतीविषयी माहिती देऊन यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
On behalf of Baglan Education Society, I welcome everyone and happy annual Sports Day. बुद्धिबळ 64 घरांचा खेळ, त्याचा विश्वराजा कोण झाला आपणास माहिती आहे का? आपणास माहिती आहे का कोण झाला विश्वराजा? नाही माहीत? विश्व राजा झाला डी गुकेश. अत्यंत कमी वयात जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत त्याने विजेतेपद मिळवल्याबद्दल आता आपण प्रथम त्याचे अभिनंदन करूया. Clap for D Gukesh. Today we are here celebrate our annual sports day. Every year the school organizes sports day with great spirit and enthusiasm. Games and sports are essential part of elocution. Elocution means all right development of child. Physical fitness is one of them. Rather, I would say physical fitness should be the first priority. It is said that everyone should have fond of at least one outdoor game. Sports not only provide us physical fitness, but it is the means of recreation too. Along with good health, it teaches us the value of discipline, cooperation, tolerance, etc. The spirit of sportsmanship helps in the formation of good character and good personality.
As far as BES is concerned, it provides the students with a healthy and fairly competitive environment to help them grow in every sphere of activity, be it academics, sports, or any other extracurricular role. I feel much honored to tell you our board of directors always take initiatives to provide students all sorts of facilities. Our staff has been trying their level best for the all-round development of the students and to keep name and fame of the school. The progress of our school regarding games and sports is spectacular and remarkable. Some of our students represented our school to state and national level. With these words, I conclude my sports speech. Thank you and have a nice day. Jai Hind, Jai Maharashtra.
क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक SG Nikam, उपमुख्याध्यापिका जयश्री गुंजाळ, शाळा विकास अधिकारी NS Sonawane, क्रीडा शिक्षक गणेश वाघ, MK Magar, GG Rathod, SY Mansuri, DY Deore, विद्यार्थी प्रतिनिधी साई वाघ, वैदेही पवार आणि शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. राजेंद्र पवार व RV हिरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व समालोचन केले.
Jai Hind. Good morning, sir and ma'am. I, Sai Wagh, head boy of the school. I, Vaidehi Pawar, head girl of the school, welcome you all on the behalf of Best School. We are pleased to receive you as today's chief guest. We humbly request you to grace us and bless us. Please, sir. Thank you.
Now, Red House is marching majestically in front, dressed in red, symbolizes passion, power, sincerity and strength, followed by the Captain Master Gaurav Ashok Bagul and Miss Akshara Jadhav and the Vice Captain Miss Yashwin Mansuri.
दीप प्रज्वलित कर हम सफलता की ओर बढ़ते हैं. दीप प्रज्वलित कर हम सफलता की ओर बढ़ते हैं.
यही दीप हमें अपने सपनों को पूरा करने की ऊर्जा प्रदान करते हैं. I humbly request all the dignitaries to light the lamp. Please sir, please ma'am.